हॅलो, नमस्कार, कसे आहात? आणि सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. मी कल्पना तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं आज मला पत्रवाळीची ऑर्डर मिळालेली आहे. तुम्ही पत्रवाळी माझ्याजवळ पाहतच आहात. ही पत्रवाळी प्लेन आणि याला डायमंड पत्रवाळी म्हणतात. प्लेन मध्येच असतात, म्हणजे प्लेन मध्ये दोन डिव्हिजन आहेत, एक प्लेन आणि एक डायमंड प्लेन. डायमंड प्लेन म्हणजे काय असतं की फक्त त्याला काठाला जे आहे ना ते थोडंसं डिझाईन असतं, त्याला डायमंड म्हणतात. आणि प्लेन म्हणजे टोटली पूर्ण प्लेन येते ती, त्याला प्लेन पत्रवाळी म्हणतात. आणखी दुसरी कप्प्याची तर तुम्हाला माहितीच आहे. फक्त यामध्ये पार्टिशन असं असतं की तुम्ही कलरफुल मध्ये बनवू शकता, डाय तीच असते, कलरफुल मध्ये बनवू शकता. आता इथं मला ही जी ऑर्डर आहे ही किरकोळ आहे. किरकोळ म्हटल्यावरती कशी असते ती की तुमच्या आजूबाजूला ज्या व्हरायटीच्या दुकानं वगैरे असतात किंवा मग साधी किराणा दुकानं असतात, तर त्या ठिकाणी ना ती लोक जास्त क्वांटिटीमध्ये घेत नाही. ती काय करतात, एक बॅग पत्रवाळीचं, एक बॅग डिशची, एक बॅग द्रोणची असं घेतात ते, कारण त्यांचा सिंगल सिंगल आयटम जातो. त्याच्यामुळे ते असं क्वांटिटीमध्ये 10-15 गोण्या तुमच्याकडनं विकत घेत नाही, ते सिंगल सिंगल घेतात. आणि बऱ्यापैकी आता माझ्या आजूबाजूचे जे दुकानं आहेत व्हरायटीचे वगैरे एक दोन ठिकाणी, तिथे ते मला त्यांना माहिती झाले की मी माझ्याकडे मिळते, त्यामुळे ते मला कॉल करून सांगतात की आम्हाला पत्रवाळी पाहिजे, एवढे पॅकेट पाहिजे किंवा एक बॅग पाहिजे, त्यानंतर डिशची एक बॅग पाहिजे किंवा द्रोणची एक बॅग पाहिजे. तर असे ते मला स्वतःहून कॉल करून मागून घेतात. आता सुरुवातीला त्यांना माहिती नव्हतं, आता बऱ्यापैकी मी त्यांना ऑर्डर नेऊन देते, रेट व्यवस्थित लावते, त्याच्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. बाहेरून आणण्यापेक्षा इथल्या इथं त्यांना जागेवर जर मिळत असेल तर कुठलाही जो दुकानदार वगैरे असला किंवा मी समजा मी एखादी बिझनेसमॅन आहे, तर मला जागेवर जर मिळत असेल तर मला फायद्याचंच आहे ना. जागेवर जर मिळत असेल आणि रेट पण तोच मिळत असेल जो बाहेरून मी मग ओझं कशाला घेऊन येईल ना, मी स्वतःच तिथं जागेवरच मागवाल ना. तर त्याच्यामुळे हे त्यांचं पण तसंच आहे की इकडे तिकडे फिरण्यापेक्षा त्याच्यासाठी तुम्ही अर्धा तास घालवण्यापेक्षा तुम्हाला जर ती वस्तू जागेवर मिळत असेल तर तुमचा फायद्याचंच राहील ना. तर अशा प्रकारे तुम्ही मार्केटिंग करू शकता थोडंफार. म्हणजे मार्केटिंग म्हटल्यावरती एवढं घाबरण्याची गरज नाही. आता मार्केटिंग तर प्रत्येक गोष्टीचं करावंच लागतं. साधं तुम्ही घरात लोणचं सुद्धा बनवलं तरी त्याचं सुद्धा तुम्हाला मार्केटिंग करावं लागतं. मग असे बरेचसे उद्योग आहेत घरामध्ये ज्याचं तुम्हाला मार्केटिंग करावं लागतं. मार्केटिंग शिवाय ऑप्शनच नाही. ती लोक स्वतःहून येणार नाही की हा तुमच्याकडे हे तयार होतं का आणि आम्हाला द्या. ज्या वेळेला तुमचं मार्केटिंग पूर्णपणे होतं त्यावेळेला तुम्हाला त्यांचे फोन येतात. जेव्हा तुमचं व्यवस्थित सेट होतो बिझनेस त्यावेळेला तुम्हाला त्यांचे स्वतःहून फोन येतात की आम्हाला एवढे एवढे बॅग पाहिजे किंवा इतकं प्रोडक्शन पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. तर सुरुवातीला माझं बिझनेस सेट व्हायचा होता त्यावेळेला कोणाला माहिती नव्हतं. आता बऱ्यापैकी 3-4 ठिकाणी जे कस्टमर आहेत ते मला कॉल करूनच सांगतात. मी आता 17 वेळा त्यांच्याकडे जात नाही. हा, ज्या वेळेला त्यांची लेट ऑर्डर येते त्यावेळेला मी स्वतः त्यांना रिमाइंडर कॉल करते की अजून प्रोडक्शन संपलं नाही का, कधी आणायचं. एवढा कॉलसाठी तुम्हाला घरातून किती वेळ लागणार आहे? 5 मिनिटं, हार्डली 5 मिनिटांमध्ये तुमचं हे काम होऊन जाईल. पण बाहेर इतकं तुम्हाला त्यावेळेला फिरावं लागत नाही. सुरुवातीला फक्त एक जस्ट, आता ही कशी मशीन म्हटल्यावर ही काही खायची वगैरे वस्तू नाही की 2 महिने वापरली आणि खराब झाली, असं काही नाहीये. तुम्ही त्याच्यामध्ये थोडं काय बिघाड होतं त्या गोष्टी तुम्ही रिपेअर करू शकता, पण जशी ऑर्डर येईल त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. एक इन्कम सोर्स आहे ना तो तुम्हाला. आता बऱ्यापैकी माझ्या ऑर्डर सेट झालेल्या आहेत, त्याच्यामुळे माझं तुम्ही प्रोडक्शन तर घरामध्ये पाहू शकता, अजून व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसणारच आहे. आणि कसं असतं माहितीये का, मार्केटिंग स्वतः बिझनेसमॅन एखादा कंपनीवाला ज्या वेळेला त्याच्या मशिनरीचं मार्केटिंग करताना त्यावरती लगेच कोणी विश्वास ठेवत नाही. पण एखादा व्यक्ती जर त्याच मशिनीवरती काम करत असेल आणि रेग्युलर व्हिडिओज वगैरे अपलोड करत असेल ना, तर त्यावेळेला तिथं विश्वास ठेवणं थोडंसं आपल्याला सोपी जातं, म्हणजे सोपं जातं, अवघड जात नाही एवढं. आता मला पण बऱ्यापैकी म्हणजे जो रिस्पॉन्स येतोय कॉलद्वारे त्यामध्ये मला कळते की मी ज्या वेळेला काम करते ना, माझ्या कामाचं बघून माझं एक 4-5 महिन्यामध्ये हार्डली तुम्हाला सांगते माझ्या थ्रू मी एक 10 मशिनी तरी विकलेल्या आहेत. म्हणजे 10 मशिनी माझ्या माहिती मार्फत गेलेल्या आहेत की त्यांना सुद्धा तसा व्यवसाय करायचा आहे. आणखी बरेचसे रनिंग मध्ये कॉल आहेत, तसं मला येतच आहेत. मी तसं काम, कारण की मी व्हिडिओ टाकते म्हटल्यावरती प्रत्येकाला वाटतं की हा आपण पण असा एखादा व्यवसाय करावा. तर ज्या वेळेला मी बघत होते त्यावेळेला मला सुद्धा वाटत होतं की हो मी सुद्धा असा एखादा व्यवसाय करायला पाहिजे. आणि आता मला सुद्धा मग काही जण घरी येतात, माहिती घेतात, प्रोडक्शन बघून जातात. तर असे किरकोळ ऑर्डर मध्ये तुम्ही तुमचं मार्केटिंग करू शकता. बाहेर कसं असतं माहिती आहे का, जॉब आहेत बाहेर, तसं काय नाहीये, पण बाहेर ज्या वेळेला आपण जातो तर आपले 10 तास जातात. तुम्ही 10 तास बाहेर देण्यापेक्षा 5 तास जर इथे दिलेत तर तुमचं जेवढं इन्कम तुम्ही, जेवढे कमाई तुम्ही बाहेर करताय, जसं 10,000 15,000 आपल्या समजा ग्रॅज्युएशन वगैरे झालेल्या मुलींना किंवा मग 12वी ग्रॅज्युएशन झालेल्या हार्डली 15,000 रुपयापर्यंत मिळतं पेमेंट. तर तेवढे पैसे तुम्ही घरात 5-6 तासामध्ये कमवू शकता. घरात तुमचं लक्ष सुद्धा राहतं आणि तुम्हाला बाहेर जायची गरज पण पडत नाही. आता ट्रॅव्हलिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पकडून तुमचे 10 तास कसे जातात. मी सुद्धा बाहेर जॉब केलेला आहे, मला सुद्धा ह्या गोष्टीचा अनुभव आहे. त्यामुळे म्हटलं की चला आता घरगुतीच काहीतरी करावं, म्हणून मग मी ह्या बिझनेसची सुरुवात केलेली आहे. छोटे छोटे ऑर्डर्स असतात, वडापाववाले आहेत, मंचुरियनवाले आहेत, दाबेलीवाले आहेत, स्वीटमार्टवाले आहेत, नाश्ता वगैरे, नाश्ता सेंटर अशा ठिकाणी प्लेट्स वगैरे भरपूर यूज होते. स्लॅक डाऊन केव्हा येतो, ज्या वेळेला थोडा पावसाळा चालू असतो. पण पावसाळ्यात पण तुम्हाला माहिती आहे वडापाव कंपल्सरी चालतोच चालतो. त्यानंतर स्वीटमार्ट कधी बंद नसतात. हा पावसाळा आला आणि स्वीटमार्ट बंद असं नाहीये. कचोरी, समोसा, वडापाव हे चालूच असतं. फक्त थोडाफार पाणीपुरीवरती तेवढा परिणाम होतो, ते सुद्धा पाऊस असला तरच, नाहीतर इतर दिवशी तर चालूच असतात. त्यामुळे असं काही नाही की हा महिना फक्त सॉरी, हा व्यवसाय फक्त सीझनेबल आहे, तसं काहीही नाहीये. आता इथे तुम्ही माझ्या घरी पाहू शकता, छोटीशी रूम आहे. ह्या छोट्याशा रूम मध्येच मी सुरुवात केलेली आहे. काही जणांचा हा समज असतो की खूप मोठा गाळा घ्यावा लागल, मग गाळ्याचं भाडं द्यावं लागेल, असं काही नाहीये. तुम्ही कमी गुंतवणुकीमध्ये तुमच्या घरात सुद्धा हा व्यवसाय चालू करू शकता. घरातले कामं वगैरे आवरून ज्या वेळेला तुमचा मोकळा वेळ असतो दुपारचा, तर प्रत्येक जणीला दुपारचा मोकळा वेळ असतो, त्यावेळेला आपण काय करतो, टीव्ही बघतो, मोबाईल बघतो किंवा मग झोपतो. हेच 3-4 कामं असतात आपल्याला, दुसरं काही नसतं. मग अशा वेळेला तुम्ही 3-4 तास 3-4 तास जर काम केलं तर तुमचं बऱ्यापैकी दिवसाला तुम्ही 500-600 रुपये कमवू शकता. 2-3 बॅग जरी तुम्ही प्रोडक्शन काढलं तरी तुमचे 1000 रुपये, माझ्या माहितीप्रमाणे तर 3 बॅग मध्ये 1000 रुपये तरी कुठं गेले नाही तुमचे. 1000 रुपये तुम्ही इन्कम कमवू शकता. माझ्या चॅनलवरती असेच व्हिडिओ असतात माहितीचे, त्यामुळे जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील, माहिती मिळेल कसं करायचं, काय करायचं. लाईव्ह असतात, लाईव्ह वरती सुद्धा एवढं डिस्कशन करते ना, प्रत्येक लाईव्ह वरती डेली, फक्त एखाद दुसरा दिवस गॅप पडते, नाहीतर डेली मी पूर्ण इन्फॉर्मेशन देत असते. तुम्ही प्रोडक्शन पाहू शकता, मशीनचं रनिंग पाहू शकता, मशीन चालू आहे, कशी आहे, काय प्रॉब्लेम येतो का काय नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला लाईव्ह वरती पाहायला मिळतात. बऱ्यापैकी सिंगल फेज मशीनी आहेत, कारण की कसं आहे, महिलांसाठी, खास करून हा उपक्रम करण्यासाठी आहे महिलांसाठी, की त्यांना घरगुती काहीतरी करता यावं. आता प्रत्येक महिलेला बाहेर गाळा घेऊन ते डबल फेज वगैरे काय असतं ते युनिट घेणं तर शक्य होत नाही. त्यामुळे कसं घरातल्या घरात तुम्ही एक 4-5 तास काम करून तुमचा एक गृह उद्योग चालू करू शकता, लघु उद्योग सॉरी चालू करू शकता. आणि हे जे मशीन पाहताय ना तुम्ही, हे तर खूप छान आहे, म्हणजे मला खूप आवडतं. फक्त काय की तुम्हाला प्रोडक्शन काढताना त्या मशीनीच्या समोर बसून राहावं लागतं तेवढंच. बाकी हे मशीन पण फुल्ली ऑटोमॅटिक सारखं प्रोडक्शन काढतं. फुल्ली ऑटोमॅटिक मध्ये काय होतं की तुम्हाला पेपर लोड करून दिला की फक्त ऑनलाईन पॅकिंग करावी लागते. पण ह्याला कसं आहे की पेपर टाकले की डिश तयार होते, पेपर टाकले की डिश तयार होते, पण कमी जागेमध्ये बसतं, प्रोडक्शन तेवढंच काढतं. आता जे लेटेस्ट मॉडेल आहे त्यामध्ये डबल डाय लावून येतात, तर डबल डाय मध्ये तुम्ही 10 सेकंदामध्ये 20 प्लेट तयार करू शकता. 20 प्लेट तयार होतात, म्हणजे तासाला तुम्हाला सांगते तुम्ही 2500 प्लेट तयार करू शकता 2 डाय मध्ये. 2 डाय लावून येतात डिशच्या. पत्रावळीचे सिंगल डाय लावू शकता, कारण की पत्रावळीची डाय तुम्हाला माहिती आहे मोठी असते, त्यामुळे पत्रावळीचे सिंगल डाय लावू शकता आणि डिशच्या किंवा द्रोणच्या 2 डाय तुम्ही लावू शकता. 2 डाय मध्ये तुमचं प्रोडक्शन व्यवस्थित निघते. आणि माझ्याकडे आहेत पण तसे अनुभव की मला सांगतात महिला की ताई आमचं 3 गोण्या तरी तयार होतात 7-8 तासामध्ये. 3 गोण्या म्हटल्यावर 300 पॅकेट, 300 पॅकेट तयार होतात त्यांचे 7-8 तासामध्ये. आणि तेवढ्या ह्याच्यात तुम्हाला 1000 रुपये.
मिळायलाच पाहिजे. आता कसं असतं, शेवटी मार्केटिंग वरती डिपेंड असतं. जेवढं चांगलं मार्केटिंग कराल तितकं तुम्हाला मार्जिन असतं. व्यवसाय चालू आहे, रनिंग मध्ये आहे, मागणी आहे, 12ही महिने चालतं, त्यामुळे टेन्शन घेण्याचं काहीही कारण नाहीये. आणखी अजून नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहे. मी घरगुती महिला आहे, घरातून काम करते, माझी घरचे सगळे कामं वगैरे आवरून हा व्यवसाय करते. त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी पाहत राहा माझं काम कसं चालू आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसणारच आहे. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका आणि इन्स्टावर सुद्धा आपल्या रील असतातच. चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.